विधानसभा निवडणुकीचे धुमशान सुरू आहे. प्रचाराच्या फैरी झडत आहेत. उमेदवार धनवान असो की सर्वसामान्य असो, प्रचारात आघाडी घेऊन मतदारांपर्यंत आपली उमेदवारी पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करीत आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत रामचंद्र मारुती चव्हाण यांची अपक्ष म्हणून लढत देत आहेत. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या रामचंद्र चव्हाण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा आदर्श घेऊन सेवाभावी स्वभाव आणि वृत्तीने प्रामाणिकपणे अनेक वर्षापासून सामाजिक कार्य आणि राजकारण करीत आहेत. ते कामती विकास सेवा सोसायटीचे चेअरमन असून शेतकऱ्यांचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न, बेरोजगार युवकांच्या प्रश्नांना प्राधान्य देऊन त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी निवडणुकीत ते उतरलेले आहेत. त्यांचे निवडणूक चिन्ह टेबल असून या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजय करा असे त्यांनी आवाहन केलेले आहे. कामती येथील हनुमान मंदिर या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कामती गावातील ग्रामस्थ, मतदार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कराड उत्तर विधानसभा आज मी इलेक्शनला उभा राहिलो म्हणजे जनतेच्या समस्या सोडण्यासाठी उभा राहिलेला आहे. तर मला सगळ्यांनी भरघोस मताने निवडून द्यावं, मी 100% येणार अशी मला खात्री आहे. आणि माझं चिन्ह आहे टेबल, 13 नंबर आहे.
जय बजरंगबली की जय. बजरंगबली की जय. भारत माता की जय.